टिब्रेवाला इंग्लिश मिडीयम स्कुलमध्ये सूर्यनमस्कार. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ, नाशिक संचलित late Jaykumar Tibrewala English Medium School, Nashik Road या शाळेत रथसप्तमीनिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शालेय समितीचे अध्यक्ष डॉक्टर मधुसूदन दातार, ॲडव्होकेट संजय खरोटे यांच्यासह मुख्याध्यापिका ज्योती मोदी आणि लीना डमरे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला वैशाली कुलकर्णी यांनी रथसप्तमीचे महत्त्व विशद केले आणि विद्यार्थ्यांना सूर्याची उपासना कशी करावी याबद्दल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्कार करून सूर्यदेवतेला वंदन केले. या प्रसंगी माध्यमिक विभागातील विविध क्रीडा स्पर्धांमध्ये विजेते विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल तारेकर, कांचन कुराडे यांनी तर पारितोषिक वाचन वैशाली खोलदड यांनी केले. शाळेतील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी एकत्र येऊन रथसप्तमीच्या ह्या पवित्र दिवशी सूर्यदेवतेचे आशीर्वाद घेऊन त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्याची कामना केली. A M P news, Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.